आपल्या स्वयंपाकघरात नेहमी आढळणारं आलं हे फक्त मसाल्यापुरतं मर्यादित नाही, तर ते एक प्रभावी औषध आहे. आल्यामध्ये असलेल्या जिंजरोल या विशेष कंपाऊंडमुळे शरीराच्या अनेक समस्या दूर होऊ शकतात. सर्दी, खोकला, पचनाचा त्रास, सांधेदुखी अशा अनेक तक्रारींवर आलं हे घरगुती उपाय म्हणून वापरलं जातं. डॉक्टर रवींद्र कुलकर्णी यांच्या मते जर आपण 7 दिवस सलग आल्याचा छोटासा तुकडा खाल्ला तर शरीरात काही सकारात्मक बदल दिसून येतात आणि आरोग्य अधिक सक्षम होतं. याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. आलं खाल्ल्याने सर्वप्रथम पचन प्रक्रियेत सुधारणा होते. अन्नातील पोषक तत्वे व्यवस्थित शोषली जावीत यासाठी पचनतंत्र सक्रिय राहणं आवश्यक असतं. आल्यामधील घटक पचनाशी संबंधित एन्झाईमना उत्तेजित करतात आणि त्यामुळे अन्नाचे विघटन सहजपणे होतं. त्यामुळे अपचन, ॲसिडिटी आणि पोट फुगणे यांसारख्या समस्या कमी होतात. शिवाय पोटातील स्नायूंच्या हालचालींना चालना मिळाल्याने गॅसची समस्या दूर होते. आल्याचे दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे त्यातील अँटी इन्फ्लेमेटरी गुणधर्म. यामुळे शरीरातील सूज कमी होण्यास मदत होते. विशेषतः सांधेदुखी किंवा संधिवातानं त्रस्त असलेल्या लोकांसाठी आले लाभदायी ठरतं. याचबरोबर आल्याचे नियमित सेवन केल्यास रक्तप्रवाह सुधारतो, हातापायांना ऊब मिळते आणि शरीरात ऊर्जा जाणवते. प्रवासादरम्यान अनेकांना मळमळणं किंवा उलट्यांचा त्रास होतो. तसंच केमोथेरपी घेणाऱ्या रुग्णांनाही हा त्रास जाणवतो. अशा वेळी आल्याचा छोटा तुकडा चावल्यास मळमळ कमी होते आणि शरीराला आराम मिळतो. आलं शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीला देखील बळकटी देतं. त्यातील अँटीऑक्सिडंट्स, अँटीव्हायरल आणि अँटीमायक्रोबियल घटक संसर्गापासून संरक्षण करतात. कफ, घशातील खवखव किंवा वारंवार होणारा सर्दी खोकल्याचे त्रास आल्यामुळे कमी होतात. आले रक्तदाब आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवण्यास मदत करतं. रक्तवाहिन्यांवरील ताण कमी झाल्याने हृदयाचे आरोग्य सुधारतं आणि हृदयरोगाचा धोका घटतो. तसेच मधुमेहांच्या रुग्णांसाठीही आलं उपयुक्त मानलं जातं, कारण ते रक्तातील साखरेचे प्रमाण संतुलित ठेवतं. आल्यातील अँटीऑक्सिडंट शरीरातील पेशींना फ्री रॅडिकल्स पासून संरक्षण देतात आणि त्यामुळे वृद्धत्वाची प्रक्रिया मंदावते. आल्याचे सेवन विविध प्रकारे करता येतं. सकाळी कोमट पाण्यातून आलं लिंबू मिसळून पिणे फायदेशीर ठरतं. चहामध्ये आलं घालून प्यायल्याने उष्णता मिळते आणि सर्दीपासून बचाव होतो. स्वयंपाकात आलं लसूण पेस्ट वापरल्याने पदार्थाची चव वाढते आणि आरोग्यालाही लाभ होतो. तसंच थेट आल्याचा छोटा तुकडा चावून खाल्ल्यास त्याचे परिणाम आणखी प्रभावी होतात. एकूणच आलं हा आपल्या दैनंदिन जीवनात सहज उपलब्ध असलेला पण अत्यंत मौल्यवान औषध आहे. सलग 7 दिवस त्याचे सेवन केल्याने शरीरावर सकारात्मक परिणाम दिसून येतात. त्यामुळे आपल्या आहारात आल्याचा समावेश करणं ही आरोग्यदायी जीवनशैलीकडे जाणारी एक महत्त्वाची पायरी आहे. तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.